नमस्कार, मी घनश्याम दत्तात्रय नलवडे, जिल्हाध्यक्ष, शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समिती. मी सुद्धा या शक्तीपीठ बाधित महामार्गामध्ये बाधित शेतकरी आहे. आपली या प्रकल्पामध्ये अडीच एकर द्राक्ष बाग आणि शंभर फीट फूट विहीर या शक्तीपीठ महामार्गामध्ये बाधित होत आहे. शेतकरी बंधूंनो, शासन कशा पद्धतीने दडपशाहीचा, कूटनीतिक, राजकीय हर एक तंत्राचा अवलंब करून हा महामार्ग रेटण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी बंधूंनो, ज्या दिवशी ह्या शक्तीपीठ महामार्गाची अधिसूचना जारी झाली तेव्हापासून आपली शेतकरी संघर्ष समिती आदरणीय भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ह्या प्रकल्पाविरोधात लढा देत आहे. त्यामध्ये ही सं ही अधिसूचना जारी झाल्यापासून आपण प्रांत अधिकारी, कलेक्टर यांना आपल्या हरकती देणे, आपल्या प्रमुख मागण्या, आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा व्हावी यासाठी कितीतरी आंदोलने आपण केलेले आहेत. अगदी ही अधिसूचना जारी झाल्यापासून बारा जिल्ह्यामधला दौरा, त्या दौऱ्यामध्ये या जिल्ह्यातील एक आणि एक गाव जसा महामार्ग येत आहे त्या पद्धतीने आपण ह्या जिल्ह्याचा दौरा, बारा जिल्ह्यांचा दौरा केलेला आहे. आणि या बारा जिल्ह्याचा दौरा करून प्रत्येक शेतकरी या लढ्यासाठी एकवटावा, प्रत्येक जिल्ह्यातला शेतकरी या लढ्यामध्ये एकवटावा यासाठी आपण भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या दिवशी शासनाने अगदी दडपशाही करून मोजणीला सुरुवात केली त्या दिवसापासून आपण आदरणीय भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील डोंगरसोनी, तिसंगी, सावळज, वजरचौंडे, घाटनांद्रे, कवलापूर या ठिकाणी अगदी सकाळी अधिकारी यायच्या अगोदर आणि अधिकारी जाण्यापर्यंत आपण हा लढा दिलेला आहे. या लढ्यापाठीमागे आपली भूमिका एवढीच आहे की या दडपशाही आणि या जुलमी कायद्यापासून आपला हा शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा हीच आपली भूमिका आहे. त्याचप्रमाणे आपण हा लढा बऱ्यापैकी सांगली जिल्ह्यात आपण मोजणी होऊन दिलेली नाही आणि हा लढा अजून इथे संपणारा लढा नाही. शासन यापुढे सुद्धा अगदी दडपशाहीचं धोरण अवलंबून जबरदस्तीने मोजणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यासाठी आपल्याला सुद्धा आक्रमकपणे आपली भूमिका ठरवण्यासाठी आपण पंधरा ऑगस्ट रोजी सावळज येथे Siddheshwar grape grower storage, M S B road, Savalaj येथे पंधरा ऑगस्ट दिवशी दुपारी एक वाजता शेतकरी मेळाव्याचा आयोजन केलेलं आहे. तरी सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावातील सर्व शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी पंधरा ऑगस्ट रोजी एक वाजता सावळज येथे शेतकरी मेळाव्यासाठी हजर राहावे आणि आपली एकजूट दाखवून द्यावी. नमस्कार.